नाव राजनंदिनी अमोल देठे. माझ्या शाळेचे नाव जी पप्रा शाळा विकासवाडी. माझ्या भाषणाचा विषय आहे भ्रष्टाचाराचा भस्मासुर. कसे साचले शेवाळ इथल्या निर्मळ पाण्यावरी, कसे साचले शेवाळ इथल्या निर्मळ पाण्यावरी, प्रत्येकाचाच डोळा आहे छनछनणाऱ्या नाण्यावरी, प्रत्येकाचा डोळा आहे छनछनणाऱ्या नाण्यावरी. माणसाच्या हृदयात धुमसणाऱ्या स्वार्थाच्या ज्योतीने पेट घेतला की त्यातूनच जन्माला येतो भ्रष्टाचारासारखा भयानक वणवा की जो आज साऱ्या देशभर पसरतो आहे. यामध्ये होरपळला जातो सामान्य माणूस. भ्रष्टाचार करणारे मात्र आपल्या तुंबड्या भरून घेत आहेत. गरीब श्रीमंत यांच्यातील दरी अधिकच रुंदावत आहे. त्यागाची संस्कृती असणाऱ्या भारतभूमीवर भ्रष्टाचारातून भोगाची विकृती वाढते आहे. भ्रष्टाचाराच्या बातम्या दिवसेंदिवस दैनिकातील जागा व्यापत आहेत. सीमेवर देशाच्या संरक्षणासाठी बलिदान करणाऱ्या जवानांच्या शवपेट्यांमध्ये भ्रष्टाचार होतो आहे. भूकंपामध्ये मेलेल्या माणसांच्या टाळूवरील लोणी खाणारी ही गिधाड वृत्तीची माणसे निर्माण होत आहे. शिक्षण क्षेत्रातही ज्ञानाऐवजी नाण्यांचाच बाजार भरला आहे. राजकारणी मंडळी भ्रष्टाचाराला खत पाणी घालून त्याचा महाकाय वृक्ष अधिकच बळकट करीत आहे. काही अपवाद सोडले तर प्रशासकीय अधिकारी या रांगेत हात धुवून घेत आहेत. या परिस्थितीला कोणी एक घटक जबाबदार नसून समाजातील अनेक घटक कारणीभूत आहेत. लाच घेणाऱ्याचे हात जराही थरथरत नाही आणि देणाऱ्याचे मन सुद्धा कचरत नाही. पैशाचे मूल्य कमी झाल्याने सामान्य माणूसही किरकोळ कामांसाठी लाच द्यायला मागे पुढे पाहत नाही. भ्रष्टाचार संपवण्याविषयी विचार केला तर आभाळ फाटल्यावर टाका कुठे आणि कसा घालणार असा प्रश्न मनात निर्माण होतो. तरी सुद्धा अण्णा हजारेंसारखी महान माणसं भ्रष्टाचार थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यातूनच निराश मनाला आशेची पालवी फुटते. एक अण्णा निर्माण होतील तेव्हा हा भ्रष्टाचार थांबण्यासाठी कुठेतरी मदत होईल. इतर लोक काय करतात यापेक्षा मला काय करता येईल असा विचार करून स्वतःपासूनच परिवर्तनाला सुरुवात करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.